नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपले केस सुंदर लांबसडक तर व्हावे, परंतु यामध्ये कोंडा होऊ नये, म्हणजेच dandruff होऊ नये. dandruff असेल तर एका वेळेसच्या वापराने सहजतेने निघून जावा असे जर तुम्हाला वाटत असेल तर यासाठी अत्यंत साधा परंतु इतका महत्त्वपूर्ण असा उपाय घेऊन आले आहे की तुम्हाला हा उपाय केल्याने दुसरे तिसरे काहीही करण्याची गरज भासणार नाही. तरी देखील जे dandruff आहे, फंगल इन्फेक्शन असेल किंवा खाज येणे, स्किन लाल होणे, या सर्व समस्या निघून जातील व केसांना मजबूती मिळेल. आणि जर कायम तुम्ही हा उपाय केला तर केसांच्या सर्व समस्या तर निघून जातीलच, परंतु केस मजबूत, सुंदर आणि लांबसडक देखील होण्यास यामुळे मदत होते. तर यासाठी आल्याचा एक छोटासा तुकडा घेऊन साधारण 1.5 ते 2 इंच याप्रमाणे साल काढून स्वच्छ धुवून किसून घ्यायचा आहे. आले हे इन्फेक्शन तर दूर करतेच, परंतु आपल्या केसांच्या वाढीकरता देखील आले खूप महत्त्वपूर्ण ठरते. आणि या आल्याचे जे रस आहे हे याप्रमाणे काढून घ्या. आणि यामध्ये साधारण छोटे 2 चमचे भरून ॲलोवेरा जेल टाका. तुमच्याकडे जर ताजी कोरफड असेल तर तुम्ही त्याचा देखील वापर करू शकतात, नसेल तर याप्रमाणे जेलचा वापर केला तरी देखील चालेल. आणि हे दोन्ही पदार्थ अगदी एकजीव करून घ्या, छान मिक्स करून घ्या. आणि याप्रमाणे तयार करून ज्या व्यक्तींना केसांच्या समस्या आहेत, केसांमध्ये कोंडा झाला आहे, फंगल इन्फेक्शनचा त्रास आहे, अशा व्यक्तींनी संपूर्ण स्काल्पला हे मिश्रण छान लावून मसाज करायचे आहे. मसाज करताना किमान 5 मिनिटे तरी या मिश्रणाने मसाज करा आणि 5 मिनिटानंतर हे असेच राहू द्या. 1 ते 1.5 तास झाले की जे प्रोडक्ट तुम्ही वापरत असाल त्या प्रोडक्टने किंवा अँटी dandruff शॅम्पूने केस स्वच्छ धुवून घ्या. अवघ्या एका वेळेसच्या वापराने लगेच आपले जे dandruff आहे ते निघून जाते. आणि वारंवार जर तुम्ही हा उपाय केला ना तर मुळासकट dandruff पूर्णपणे निघून जाण्यास यामुळे मदत होते व फंगल इन्फेक्शनचा त्रास असेल तर तो देखील यामुळे सहजतेने निघून जाण्यास मदत होणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा, सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.